हॅलो एव्हरीवन, श्री स्वामी समर्थ. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज अपरा एकादशीबद्दल आपण बोलणार आहोत. ही एकादशी तुमचं दुर्भाग्य समूळ नष्ट करू शकते आणि घरात पैसा, मान सन्मान, समाधान घेऊन येऊ शकते. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की नीट ऐका, कारण यामध्ये असे काही उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण या एकादशीला अपरा एकादशी हे नाव उगीचच नाही पडलं, कारण अनंत पापातून मुक्तता देणारी, अपार पुण्यफल प्राप्त करून देणारी अशी ही एकादशी म्हणजेच अपरा एकादशी, जिच्या पुण्याची तुलना करताच येणार नाही. पौराणिक कथांनुसार याच दिवशी राजा महिजित याने व्रत करून आपल्या पापांचा नाश केला होता. भगवान विष्णू यांच्या कृपेने त्याला उत्तम आरोग्य, यश आणि राज्य लाभले होते. म्हणूनच या दिवशी केल्या जाणाऱ्या ज्या गोष्टी आहेत किंवा आपण उपाय म्हणू शकतो यांना, कारण पूर्वी सर्रास प्रत्येक घरामध्ये प्रत्येक एकादशीला या गोष्टी न टाळता केल्या जात असे. पहाटे लवकर उठून स्नान करावे, शक्य तितक्या लवकर उठण्याचा प्रयत्न करा. याशिवाय गंगाजल आणि तुळशीपत्र टाकून त्या पाण्यामध्ये आंघोळीच्या मग तुम्ही स्नान करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. जितका जास्तीत जास्त जप करता येईल तुम्हाला तितका जास्तीत जास्त जप करायचा आहे. याशिवाय आजच्या अपरा एकादशीला ज्यांना ज्यांना व्रत किंवा उपवास धरता येत नाहीये त्यांनी आंघोळ वगैरे आवरून आपल्या देवघरातील बाळकृष्णाला पंचामृताने स्नान घालावं आणि त्यासोबतच पिवळे वस्त्र परिधान करावेत. बाळकृष्णाला पिवळे वस्त्र, पिवळी फुलं, तुळशीपत्र अर्पण करावं आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवावा. दिवसभर जमत असेल तर उपवास ठेवावा, शक्य असल्यास निर्जली उपवास ठेवावा, अन्यथा फलाहार ठेवावा. पण ज्यांना जमत नाहीये त्यांनी उपवास न करता या एकादशीला सात्विक अन्न ग्रहण करावं, तांदूळ वर्ज्य करावे, भात खाऊ नये एकादशीला असं सांगितलं जातं. यामागे देखील एक कथा आहे, ती आपण नंतर पाहूया. आज आपण उपाय पाहणार आहोत. पहिला उपाय सगळ्यात महत्त्वाचा, प्रभावी. प्रत्येक उपाय सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे. व्यवस्थित लिहून घ्या, नोट करून घ्या. प्रत्येक एकादशीला आपण करू शकतो, पण अपरा एकादशीला ही संधी अजिबात चुकवायची नाहीये. तर असे उपाय लिहून घेण्यासाठी कागद आणि पेन जरूर जवळ ठेवा, कारण आपल्या चॅनलवरती अशाच नवनवीन उपाय, सणवार, व्रतवैकल्याची माहिती, याशिवाय ज्या गोष्टी ज्यामध्ये काही जास्त आपल्याला खर्चिक त्रास होणार नाही असे उपाय तुमच्यासोबत शेअर करत असते. म्हणूनच सबस्क्राईब केलं असेल तर सोबतचं बेल बटन प्रेस केले का हे बघा, कारण नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सध्या पोहोचत नाही आहे आपल्या स्तुती मराठी कॉर्नरचं. त्यामुळे जरा चेक करा आणि प्रथमच आला असाल तर तुम्ही जरूर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. सगळ्यात पहिला उपाय बघूया कर्जमुक्तीसाठी.
कर्जमुक्तीसाठी आपल्याला जर आपण कर्जात आहोत, समूळ असं तुम्हाला वाटते की कायम काही जरी अशी गोष्ट आहे की आपण करायला गेलो तर इकडे कर्जाचा भार आपल्याला जाणवतो, त्या कर्जातून बाहेर कसं निघता येईल असं वारंवार वाटतं, तर अपरा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी एका पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दीपक लावा. तेथे बसून ऋणमोचक मंगल स्तोत्र वाचा. व्रत पूर्ण झाल्यावर 5 झाडांना जलसिंचन करा आणि गरीब व्यक्तीला अन्नदान द्या. हा उपाय 5 एकादशीपर्यंत केल्यास चमत्कारिक परिणाम होतो, हे लक्षात घ्या. अतिशय पॉवरफुल प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी नेहमी शेअर करत असते, पण तुम्ही हा उपाय लागोपाठ 5 एकादशींपर्यंत केला तर तुम्हाला याचा इफेक्ट नक्कीच जाणवतो. कर्जमुक्तीसाठी 5 झाडांना जलसिंचन करायचं आहे, म्हणजे जवळपासच्या जी झाडं आहेत त्यांना पाणी तुम्ही द्यायचं आहे. एका गरीब व्यक्तीला तुमच्या कुवतीनुसार अन्नदान जरूर द्या. दुसरा उपाय बघूया. अनेकांचे नशीब साथ देत नाही, दुर्भाग्य निवारणासाठी हा उपाय जरूर काढा. अगदी 1 मिनिट वेळ काढून घरातील हा उपाय एका तरी व्यक्तीने देवघरात करायचा आहे, त्यामुळे जरूर करावा. आजच्या दिवशी एक पिवळा कपडा घ्या, छोटासा लागेल आपल्याला तुकडा, त्यात थोडेसे अखंड तांदूळ पिवळे करून ठेवा, हळद त्यामध्ये टाका, तुळशीपत्र 2 तुळशीपत्र त्यामध्ये टाका, गंध म्हणजेच अष्टगंध जो भगवान श्रीहरीला देखील प्रिय आहे तो अष्टगंध त्यामध्ये टाकायचा आहे, चंदनाची पावडर त्यामध्ये टाकायची आहे, 1 रुपयाचा कॉईन त्या पोटलीमध्ये टाकायचा आहे. नंतर या पोटलीची गाठ बांधून भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करायचं आहे. म्हणजेच बाळकृष्णाच्या किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती तुमच्या घरात असेल किंवा विष्णूची मूर्ती असेल तर तिथे ही पोटली ठेवायची. सलग 11 दिवस ही पोटली देवघरात ठेवायची. दररोज धूप दीप ओवाळायचा, पोटली हातामध्ये घेऊन प्रार्थना करायची. हा मंत्र जो आहे मी सांगितलेला, ओम नमो भगवते वासुदेवाय, हा मंत्र 11 दिवस सलग 11 वेळा पोटली हातात घेऊन म्हणायचा. ती पोटली पुन्हा चरणाशी ठेवायची आणि 12व्या दिवशी ती नदीमध्ये विसर्जित करायची आहे, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. तिसरा उपाय बघूया, अत्यंत प्रभावी असा अपरा एकादशीला करायचा, जो म्हणजे धनप्राप्तीसाठी. एका पांढऱ्या कागदामध्ये आपल्याला श्री सुक्तम लिहायचं आहे. लाल रंगाच्या पेनाने किंवा हिरव्या रंगाच्या पेनाने श्री सुक्तम लिहायचं आहे. पांढरा कागद किंवा पिवळा कागद घेण्याचा प्रयत्न करा. श्री सुक्तम लिहून एक चांदीचा किंवा पंचधातूचा पत्रा ज्याच्यावरती श्रीयंत्र कोरलेला आहे असा घ्यायचा. देवघरात ठेवण्यासाठी म्हणजेच जे पूजेचं सामग्री जिथे मिळते तिथं हा पत्रा अगदी सहज स्वस्तामध्ये मिळतो. धनप्राप्तीसाठी अतिशय पॉवरफुल असा उपाय आहे हा. श्री सूक्त लिहिलेले जे कागद आहे, हळदी कुंकू फुले अक्षदा वाहून त्याची पूजा करायची. श्रीयंत्राला जे पत्र्याचं आणलेलं आहे त्याची देखील पूजा करायची विधिवत पाण्याने स्वच्छ धुवून.
त्यानंतर त्यावर केशर, गुलाबाचं एक फूल त्यावरती ठेवायचं. यानंतर श्री सूक्त 5 वेळा तुम्हाला म्हणायचं आहे. अपरा एकादशीच्या संपूर्ण रात्रभर ते यंत्र तिथेच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी तिजोरी किंवा पैशाच्या डब्यात ठेवायचं. धनसंचयासाठी चालना देणारं हे यंत्र बनतं. साक्षात लक्ष्मी मातेचा आशीर्वाद यावरती येतो. लक्ष्मी मातेसोबत भगवान विष्णू देखील तिथे सदैव वास करतात. यामुळेच आणि हे जे श्रीसूक्त लिहिलेला कागद आहे तो दररोज देवघरामध्ये तिथे वाचायचा, त्याची पूजा करायची आणि नंतर जर तुम्हाला वाटलं हा कागद खूप खराब झालेला आहे, पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा आपल्या कुंडीमध्ये वगैरे मातीत तो पुरू शकता, काही हरकत नाही. आणि पुन्हा एकादशीला हा उपाय करू शकता. या उपायाने अनेक जणांना खूप चांगले रिझल्ट दिसून आलेले आहेत. चौथा उपाय घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी आणि पितृदोष शांतीसाठी करायचा आहे. एका वृद्धाश्रमात जाऊन तिथे जमल तेवढे 1-2 किलो, 4 किलो, 5 किलो असे तुम्ही तांदूळ जे आहे ते द्यायचे आहे तिथं दान म्हणून. आणि यामुळे पूर्वज आपले प्रसन्न होतात, आपल्या मार्गातील अडथळे दूर करतात. याशिवाय घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी तुम्हाला मी नेहमी पाण्याचा जो स्प्रे आहे, मॅजिकल स्प्रे, तो सांगत असते. नसेल तर एका तांब्यात पाणी, थोडं गंगाजल, हळद, कापूर टाकायचं, सर्व खोल्यांमध्ये ते शिंपडायचं. विशेषतः संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी हे करायचं आहे, जेव्हा सकारात्मकता घरामध्ये पसरते आणि लक्ष्मीची कृपा येते. तर असे हे उपाय 5 तुम्हाला मी एकदम प्रभावी असे सांगितलेले आहे, त्यामुळे जरूर करा. मित्रांनो, जीवनात सर्व काही मिळवता येतं, पण मनशांती, समाधान आणि दैवी कृपा यासाठी श्रद्धा लागते, हे लक्षात घ्या. अपरा एकादशी ही त्या कृपेचा एक मार्ग आहे. व्रत करा, उपाय करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निस्वार्थ भाव ठेवा. आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा अपरा एकादशीच्या खूप शुभेच्छा. तुमच्या संपूर्ण परिवाराला, तुमच्या कुटुंबाला सुख, समृद्धी आणि आरोग्य लाभो हीच स्वामींचरणी मी प्रार्थना करते. व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला तर नक्की शेअर करा आणि अशाच आध्यात्मिक माहितीसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करा.